आम्ही कालच आमच्या गावी आलो. म्हटलं कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे म्हणून आम्ही सयाजीराजे पार्क हे लोकेशन निवडलं.
माझं पहिली बार नाही आहे इथं येणं, मी खूप वेळा आलो. ही पहिल्यांदा आली.
ही म्हणजे कोण?
ही माझी बायको, माझी बायको.
आम्ही सयाजीराजे पार्क अकलूज इथे आलेलो आहेत आणि तिकीटची प्राईस आहे पर पर्सन तेराशे रुपये आणि आम्हाला दोघांना टोटल सव्वीसशे रुपये लागलेले आहे. आणि आता आम्ही मध्ये एंट्री करणार आहोत आणि पार्कची मजा घेणार आहेत.
चला तर मग मी तुम्हाला सयाजीराजे पार्क दाखवते. हा मेन एंट्रन्स आहे.
जे भांडे असायचे जे आपल्या शरीरासाठी चांगले असायचे. आणि पहिल्या रूढी परंपरा बघा, याच्यामध्ये पूर्णपणे दाखवून देतात की रूढी परंपरा कशा असतात.
आत गेल्यावर कुठे कुठे जाऊ असं मला झालं, म्हणून आम्ही बोटिंगपासून सुरुवात केली. नंतर मला ही झुकझुक गाडी दिसली, त्यात मी बसले आणि नंतर ह्या मोठ्या ट्रेनमध्ये बसून मी पूर्ण सयाजीराजे पार्कचा पूर्ण व्ह्यू एन्जॉय केला. नंतर आम्हाला उंच असा हा कमळाचा पाळणा दिसला, मग आम्ही त्यात बसलो आणि मस्त मजा करत आम्ही खूप प्रत्येक ॲडव्हेंचरचा खूप मजा घेतली. मग आम्ही गेलो या वॉटर राईड्समध्ये, ज्यांना की मी बघूनच घाबरत होते, तरी पण मी वॉटर राईड्स ट्राय केल्या आणि मग काय, वॉटर राईड्स करून भारीच वाटलं.
मध्ये आम्हाला जायचं आहे. लिटरली चक्कर येणार आहे मला.
वॉटर राईड्स एन्जॉय करून थोडा डान्स पण केला. मग जसा हा वेव पूल ओपन झाला तसे लोक पडायला लागले, मग त्यांच्या मागे आम्ही पण गेलो. जी मज्जा वेव पूलमध्ये होती ती कुठेच नाही, खरंच एक नंबर. एवढं एन्जॉयमेंट करून फार भूक लागली म्हणून जेवण केलं. जेवणाची क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण खूप बेस्ट होती. आणि मग गेलो ॲडव्हेंचर लँडला, जे की फार भयंकर होतं, जसं काही आम्ही भूतांच्या दुनियातच आलो होतो. भुईकोट किल्ला, मल्टीमीडिया लेझर शो, शिवसृष्टी आणि पर्वती मंदिर.
मुळे अकलूजमध्ये प्रसिद्ध आहेत आणि खूप छान पर्यटन स्थळं आहेत. म्हणजे प्रत्येकाने नक्कीच अकलूजमध्ये व्हिजिट केली पाहिजे.